akola महानगरपालिका प्रशासनाने चायना मांजा विक्री करणाऱ्यांवर अद्यापपर्यंत एकही कारवाई केली नसल्याने महानगरपालिका प्रशासन कोणाचा मृत्यू होण्याची वाट पाहत आहे का? जेल गेट समोर चायना मांजामुळे 2 जण जखमी तर एकाच्या मानेला लागले 14 टाके. आता सविस्तर बातमी. चायना मांजामुळे प्रत्येक वर्षी जखमी झाल्याच्या घटना आपल्या समोर येत असतात, परंतु यावर कायमचा निर्बंध लावण्यात प्रशासन सपशेल अपयशी ठरत असल्याचं दिसत आहे. अशीच घटना अकोल्यातही घडली आहे. मकर संक्रांतीनिमित्त लोक पतंग उडवण्याचा आनंद घेतात, असे असताना सुद्धा दुसरीकडे मात्र पतंग उडवण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या चायना मांजामुळे लोक जखमी होतात. akola शहरातील मुलानी चौक येथील रहिवासी मोहम्मद अवेश आवेश आसिफ हे आपल्या टू व्हीलरने नातेवाईक महिलेबरोबर उड्डाणपुलावरून जात असताना जेल गेटजवळ उड्डाणपुलावर चायना मांजामुळे चालक मोहम्मद आसिफ याची मान कापल्या गेली, तर महिलेच्या हाताला जखम झाली. ही घटना सायंकाळी 6 ते 6:30च्या दरम्यान घडली आहे. जखमींवर शासकीय वैद्यकीय रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांच्या मानेला 14 टाके लागले आहेत, तर सोबतच असलेल्या महिलेच्या हाताला इजा झाली असल्याची माहिती जखमींचे नातलग शोएब खान यांनी दिली आहे. चायना मांजामुळे राज्यातील इतर शहरात सतर्कता बाळगावी अशी सल्ला देत आहे, तर चायना मांजा विक्रीवर अंकुश लावण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. मात्र akola महानगरपालिका प्रशासनाने चायना मांजा विक्री करणाऱ्यांवर अद्यापपर्यंत एकही कारवाई केली नसल्याने महानगरपालिका प्रशासन कोणाचा मृत्यू होण्याची वाट पाहत आहे का, असा प्रश्न उपस्थित झाला आहे.
हम खदान पर से आकोट फैल कुटार लाने के वास्ते गए थे बकरियां का। तो इधर से गए हम तो कुछ भी नहीं था। उधर से आए तो मांझा था और मांझे को दो बच्चे वहाँ पर खड़े हुए थे, अच्छे 15 20-20 साल के, और हमारा ये मेरा ये हाथ कट गया और मेरे भतीजे की गर्दन कट गई।
ठीक, बोलो.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.